साहेब, भुजबळ साहेब सकाळी भेटले
पुढचा आणखी एक दिवाळी सकाळचं महत्वाचा प्रश्न,
भुजबळ साहेबांचं मला भेटले
आणि त्यानंतर माध्यमांना त्यांनी सांगितलं की दहा बारा दिवस
ते सकाळी तुम्हाला भेटले आज येऊन, ते नाराज
ते
तुम्ही थांबा असं म्हणताय.
आहेत, ते भाजपमध्ये जातील असं चर्चा सुरू.
ते मला भेटले आणि भेटल्या भेटल्यानंतर भुजबळ साहेबांनी तुम्हाला ब्रीफ केलेलं आहे, आमची काय चर्चा झालेली आहे. वेगळ्याने ब्रीफ करायची आवश्यकता नाही. भुजबळ साहेब आमच्या महायुतीचे एक प्रमुख नेते आहेत आणि तिन्ही पक्ष, मग ते अर्थातच राष्ट्रवादीचे आहेत म्हणून तिथे त्यांचा सन्मान आहेच.
हा. धनंजय मुंडे सूचना विरोध होतो.
आमच्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांच्या मनात त्यांच्याबद्दल सन्मानाची भावना आहे. महायुतीच्या विजयामध्ये त्यांचा देखील एक महत्त्वाचा वाटा राहिलेला आहे आणि स्वतः अजितदादा देखील त्या ठिकाणी त्यांची चिंता करतात.
विचारलं ना बघ ना.
मुळातच भुजबळ साहेबांना ज्यावेळेस अजितदादांनी मंत्रिमंडळामध्ये घेतलं नाही त्यावेळी भुजबळ साहेबांना डावलण्याचा त्यांचा हेतू नव्हता. त्यांनी मला सांगितलं की आमची इच्छा आहे की आमचा पक्ष हा राष्ट्रीय पक्ष राहिलेला आहे, आम्हाला तो राष्ट्रीय स्तरावर मोठा करायचा आहे आणि राष्ट्रीय स्तरावर भुजबळ साहेबांसारखा एक नेता ज्याला देशाच्या अन्य राज्यातही मान्यता आहे.